इथे एक छान असा मोबाईल घेतलेला आहे. मोबाईल छोटासा आहे, अगदी 2-2.5 हजाराचा, म्हणजे 2600चा. आणि हा गावाला द्यायचा आहे आईचा. आईचा मोबाईल खराब झाला आहे, कारण तो टाकीत पडल्यामुळं. तर तिला एक मोबाईल मागवला आहे ऑनलाईन आणि आता आपण हा बघूया कसा आहे ते, कारण आजकाल ऑनलाईन गोष्टींचा प्रॉब्लेम आहे. तर आपल्याला आधी व्हिडिओ करताना चेक करायचा कुठलाही मोबाईल किंवा कुठलीही वस्तू घेतली तर. हे पहा, तर आपण हा मोबाईल चेक करूया, ह्याच्यामध्ये मोबाईलच आहे का काय आहे ते, कारण आजकाल खूप फ्रॉड होत आहे. हे पहा, ह्याच्यामध्ये हा मोबाईल घेतलेला आहे. खोल डब्बा, डब्बा पण खोलावा लागतो, नाहीतर काय प्रॉब्लेम. पटपट खोल, जास्त मोठा होतो व्हिडिओ. हे पहा, हा आहे तो मोबाईल, कसा आहे पाहू शकता. खूप छान असा एक मोबाईल आपण घेतलेला आहे. आणि ह्याला पण छोटासा कॅमेरा आहे, पण ती काही कॅमेरा वगैरे वापरत नाही. ही त्याची बॅटरी आणि हा चार्जर. हे पहा, आता हा मोबाईल आपल्याला आज गावाला पाठवायचा आहे. बॅटरी टाक बरं, येते का काढायला तुला? चला, सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मोबाईल दाखवू असं इथं हातावरती.